नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील नवीन मंत्रिमंडळाबाबत माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर कुणाला कुठलं खातं मिळणार याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली होती. अखेरीस 22 डिसेंबरला हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर रात्री उशिरा खातेवाटप झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडेच ठेवले, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते दिले आहे. तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा अर्थ मंत्रालय आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात 2 उपमुख्यमंत्र्यांसह एकूण 39 मंत्री असतील. यातील पक्षनिहाय मंत्रिपद कुणाला मिळाले आणि कुणाला कोणते खाते मिळाले हे आपण पाहूया. आता आपण पाहणार आहोत कुणाच्या वाट्याला किती मंत्रिपद. देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने भाजपकडे मुख्यमंत्रीपद, तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे शिवसेना हे उपमुख्यमंत्री आहेत. भाजप 16 कॅबिनेट मंत्री आणि 3 राज्यमंत्रीपद. शिवसेना एकनाथ शिंदे गट 9 कॅबिनेट मंत्री आणि 2 राज्यमंत्रीपद. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 8 कॅबिनेट मंत्री आणि 1 राज्यमंत्रीपद. श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे गृह, ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा वगळून विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क हे खातं आहे. श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम हे खाते आहे. श्री अजित पवार उपमुख्यमंत्री यांच्याकडे अर्थनियोजन, राज्य उत्पादन शुल्क हे खातं आहे. श्री चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत. श्री हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री. श्री चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कामकाज मंत्री. श्री राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ. श्री गिरीश महाजन जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन. श्री गणेश नाईक वनमंत्री.
श्री गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री. श्री दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री. श्री संजय राठोड, मृदा व जलसंधारण मंत्री. श्री धनंजय मुंडे, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण मंत्री. श्री मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन मंत्री. श्री उदय सामंत, उद्योग आणि मराठी भाषा मंत्री. श्री जयकुमार रावल, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री. श्रीमती पंकजा मुंडे, पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन मंत्री. श्री अतुल सावे, बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा मंत्री. श्री अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री. श्री शंभूराजे देसाई, पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री. श्री आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री. श्री दत्तात्रय भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ मंत्री. कुमारी अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री. कुमारी अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री. श्री शिवराजेंद्र भोसले, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून मंत्री. श्री माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री. श्री जयकुमार गोरे, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री. श्री नरहरी झिरवळ, अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री. श्री संजय सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री. श्री संजय सिरसाट, सामाजिक न्याय मंत्री. श्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री. श्री प्रताप सरनाईक, परिवहन मंत्री. श्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन मंत्री. श्री मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. श्री नितेश राणे, मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री. श्री नितेश राणे, मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री. श्री आकाश पुंडकर, कामगार मंत्री. श्री बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री. श्री बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री.
श्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. श्री आशिष जयस्वाल, अर्थ व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री. श्रीमती माधुरी मिसाळ, नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ राज्यमंत्री. श्री पंकज भोयर, गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म राज्यमंत्री. श्रीमती मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री. श्री इंद्रनील नाईक, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृदा व जलसंधारण मंत्री. श्री योगेश कदम, गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री. हे होती मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील नवीन मंत्रिमंडळाबाबत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.